राज्य परिवहन महामंडळाकडून सातारा ते अयोध्या अशी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. साताऱ्यातून शेगाव, नागपूर मार्गे अयोध्या, त्यानंतर परतीवेळी वाराणसी, प्रयागराज, उज्जैन, ओंकारेश्वरचे दर्शन घेऊन सातारा असा पाच दिवसाचा प्रवास असणार आहे. हा निर्णय झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी चालक वाहक यांच्या उपस्थितीत प्रवाशांना पेढे वाटून आनंद व्यक्त केला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.